धन्य धन्य पिंपळगाव विठो उभा विटेवर, काय सांगू ही रचना जैसे वैकुंठची जाणा. वैकुंठाहून अधिक जाण येथे आहेत संत जन. संता वाचोनी वैकुंठ जैसे दिसते करंटे. वेडा म्हणे संत मेळा पिंपळगावी नामाचा कल्लोळो. धन्य धन्य पिंपळगाव विठो उभा विटेवर. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवाणू, अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जडजीव अगर महादोषी. या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे खानदेशामध्ये आणि सद्गुरू गोविंद महाराज यांचा जन्म उतराण या गावी आणि त्यांचा अवतार झाला. श्रीसंत गोविंद अवतार झाला असं त्यांचं आणि वर्णन केलेलं आहे. जवळजवळ 200 वर्षापूर्वीची आणि ही महाराजांची चरित्रगाथा आपण वर्णन करीत आहोत. त्यांच्या वडिलांचं नाव झेंडूला पाटील, गोविंद महाराजांचे वडील. बालपणीच आणि भक्तीचं बाळ करू आणि त्यांना लाभलेलं. श्रावण महिन्यामध्ये बालपणी असताना त्यांनी 3 वेळा हरिविजय या ग्रंथाचं श्रवण केलं आणि मग महाराज थोडे मोठे झाले. तदनंतर वडिलांची आणि पारमार्थिक वृत्ती असल्यामुळे घराण्यातच पारमार्थिक संस्कार जवळजवळ आणि 1717 साली श्रावण मासामध्ये आणि महाराज यांना भगवंताचा साक्षात्कार झाला. हो, विठ्ठल कृपा आणि त्यांच्या जीवनामध्ये झाली. स्वतः भगवंताने सांगितलं, जगद्गुरू तुकोबारायांनी जी काही अभंग रचना केलेली आहे, नामदेव महाराजांनी शतकोटी अभंग करण्याचा संकल्प केला. हो, प्रमाणाची संख्या सांगे शतकोटी, उरले ते शेवटी लावी तुका. 96 कोटी अभंग नामदेवरायांनी लिहिले सर्व परिवाराने आणि राहिलेले 4 कोटी अभंग जगद्गुरू तुकोबाराय, जगद्गुरू तुका अवतार नामयाचा संप्रदाय सकळांचा येथून हा. त्या 4 कोटी अभंगामध्ये 200 अभंग आणि महाराजांचे शिल्लक राहिले, म्हणजे लिहायचे बाकी राहिले. आणि म्हणून स्वतः भगवंताने गोविंद महाराजांना सांगितलं की तुम्ही 200 अभंग लिहा. तुकोबारायांचा जो राहिलेला संकल्प आहे 4 कोटी अभंगाचा तो पूर्ण झालेला नाही, म्हणून राहिलेले 200 अभंग तुम्ही पूर्ण करा. 1717 साली श्रावण मासामध्ये असा महाराजांना भगवंताचा दृष्टांत झाला. आणि मग त्यावेळी तुकोबा म्हणजे महाराजांनी, गोविंद महाराजांनी 200 अभंगांची रचना केलेली आहे.
त्या अभंगाला त्यांनी आणि शेवट स्वतःचं नाव न देता वेडा, हो मी वेडा आहे, हो उतरांचा आणि पाटील आहे मी, त्यांचा एक अभंग आहे पहा. स्वतः वेड्या म्हणून संबोधन दिलं. उतराणचा पाटीलो वेडा मी गुजरो, झालोसे उजरो विठ्ठलासी. याप्रमाणे आणि भगवंताने माझ्यावर कृपा केली आणि म्हणून मी अभंग रचना करतो आहे असं स्वतः म्हणतात. हो, लोकांनी वेड्यात काढलं तुकोबारांना, जसं तुका वेडा विचार करी बडबर फार, सांगितले निघे काणी दुजे मनी विठ्ठल, त्याप्रमाणे सद्गुरू गोविंद महाराजांना आणि लोकांनी वेड्यात काढलं, पण महाराजांनी भक्ती सोडली नाही, परमार्थ सोडला नाही, पंढरीची वारी अखंड केली अव्याहत आणि महाराजांनी वारी चालवली. हो, नवे आणि मूर्त्या आणून पंढरीहून 3 गावी स्थापित केल्या, पिंपळगाव, जामनेर आणि पारधी. अजूनही त्या ठिकाणी त्या मूर्त्यांचं पूजा अर्चा सर्व विधी आणि ती पुजारी मंडळी करता आहेत. अशी सद्गुरू गोविंद महाराजांची आठवण आहे. त्यांच्याच वंशामध्ये पुढे तोताराम महाराज, बाळकृष्ण महाराज, विष्णू महाराज, ज्ञानेश्वर महाराज आणि आता विद्यमान आमचे श्रीनिवास महाराज. ज्यावेळी ज्ञानेश्वर महाराज वैकुंठवासी झालेत उतराणला आणि त्यांची समाधी आहे गिरणीच्या तीरावर, त्यांचा अंत्यविधी चालला असतानाच माझं त्या दिवशी गावात कीर्तन होतो. अनायसेच मला आणि त्यांच्या अंत्यविधीचा दर्शनाचा सोहळा प्राप्त झाला. असे आणि ज्ञानेश्वर महाराज हे 6वे गादी वारस आणि त्यांचे चिरंजीव असणारे श्रीनिवास महाराज 7वे गादी वारस. पंढरीची वारी त्यांच्या घराण्यात अजूनही चाललेली आहे. तुकोबारांच्या उक्तीप्रमाणे पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि कन करी तीर्थव्रत, आणि कन करी तीर्थव्रत, आणि कन करी तीर्थव्रत. व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी, गायन अहर्निशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणी. व्रत एकादशी करीन उपवासी, गायन अहर्निशी मुखी नाम. श्रीनिवास महाराज काही उत्तराणकर मंडळी प्रतिवर्षी वारीचा सोहळा आणि संपन्न करीत असतात. सद्गुरू आणि सखाराम महाराज यांच्या मठामध्येच मुक्कामाला असतात. महिनाभर पायी वारी सोहळा करून आणि परत परतीचा प्रवास करून श्रावण शुद्ध पंचमीला आणि सप्ताह तो मोठा उत्सव उतराणला 7 दिवस आणि पहारा परंपरा सप्ताह पंचमीच्या दिवशी आणि एक कीर्तन आणि षष्टीला गोपाळकाला संपूर्ण गावातील मंडळी शिदोऱ्या आणून संपूर्ण गावाला आणि तो भंडारा असतो. असा हा प्रतिवर्षी उत्सव संपन्न होतो. असं प्रति पंढरपूर म्हणून पिंपळगाव आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये खानदेशामध्ये प्रसिद्ध आहे. याप्रमाणे सद्गुरू गोविंद महाराजांनी आणि हे निर्माण केलं. दुसरी पंढरी उद्भवली असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून असे पिंपळगाव येथे आणि सद्गुरू गोविंद महाराज यांचा आणि स्मृती आहे, आठवण आहे पिंपळगावला आणि मोठा उत्सव होतो. आषाढीला वारी भरते, महिन्याला काय आणि मासिक कीर्तन असतो पिंपळगावला ये आणि आमच्या कीर्तनाचा योग आलेला आहे. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा, उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी. असे सद्गुरू गोविंद महाराज आपल्या या खानदेशात जळगाव जिल्ह्यात उतरणगावी त्यांचा अवतार होऊन आणि मोठं कार्य त्यांनी केलं. अशी ही भक्तीची परंपरा त्यांनी लावून दिलेली आहे. आणि म्हणून हे वाकपुष्प सद्गुरू गोविंद महाराज यांचे चरणारविंदी अल्पसही यांचं चरित्र आणि अर्पण करतो आणि याच ठिकाणी हे वाकपुष्प संपवतो. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करून घ्यावे हे तुमते विनवित असे. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.